तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या रेसीपी शो मध्ये. कालच्या एपिसोडमध्ये आपण कटाची आमटी करत असताना येळवणी वापरलेला आहे, म्हणजे प्रॉपर येळवण्याची आमटी करून दाखवली. पण आजचा एपिसोड थोडासा वेगळा आहे. येळवणी न वापरता आज आपण कटाची आमटी करणार आहोत. तर त्याच्यासाठी प्रॉपर अशी चव यावी यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला खडे मसाले भाजायचे आहेत, तर त्याच्यासाठी आपण एक तवा घेतलेला आहे आणि घरामध्ये जे कुठले खडे मसाले अवेलेबल असतात ते मसाले आपल्याला इथं वापरायचे आहेत. आता मी कुठले कुठले मसाले वापरलेले आहेत हे जर सगळ्याची जे डिटेल प्रमाण आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. तर हलके असे हे भाजून घ्यायचे, याच्यामुळे काय होतं याचा जो फ्लेवर आहे तो छान अशा पद्धतीनं आपल्या आमटीला लागतो. हलका असा याचा सुगंध रिलीज व्हायला लागला की आपण हे मसाले काढून घेणार आहोत. भाजलेले खडे मसाले काढून घ्यायचे. एक मोठा चमचा भरून तांदूळ घेतलेत, व्यवस्थित असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तांदळाचा रंग बदललेला आहे आणि छान अशा पद्धतीने हे फुललेले देखील आहेत, आपण काढून घेऊयात. आता सेम याच पॅन मध्ये आपण घेतलेले आहेत तीन मोठे चमचे बेसन पीठ. हे बेसन पीठ मी अगोदर स्वच्छ चाळून घेतलेले, छान खमंग असं हे आपल्याला भाजून घ्यायचंय. बेसन पीठ आपण चांगलं खमंग अशा पद्धतीने भाजून घेतलंय, याचा रंग तुम्ही बघू शकता, मस्त तांबूस रंग याला आलेला आहे. आता काढून घेऊयात. इथं आपण एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने उभा चिरून घेतलेला आहे, भाजून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटली तर थोडासा तेलाचा सुद्धा वापर करायचा, म्हणजे व्यवस्थित असा तो भाजला जातो. कांदा भाजलेला आहे, बाजूला काढून घेऊया. खोबरं आणि या खोबऱ्याबरोबरच आपण आलं आणि लसूण हे देखील भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकू. खोबरं, आलं, लसूण भाजलेलं आहे, बाजूला काढून घ्यायचं. आता आपल्याला वाटण करायचंय, पण हे वाटण करत असताना आपल्याला दोन ते तीन स्टेप फॉलो कराव्या लागतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने हे वाटण करावं लागतं. सगळ्यात अगोदर इथं आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला जे खडे मसाले भाजलेले होते ते आपल्याला अगदी एकदा फिरवून घ्यायचेत, म्हणजे ओबडधोबड अशा पद्धतीने ते क्रश झाले पाहिजेत.
सेपरेट काढून घ्यायचे हे. याच्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून घेतोय आणि तांदूळ बारीक करत असताना एकदम छान फाईन अशा पद्धतीने हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ आपण व्यवस्थित असे बारीक करून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जे भाजून घेतलेलं बेसन पीठ होतं ते, आणि छान अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला एकत्रित करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. फिरवून घेऊयात. तांदूळ आणि बेसन पीठ एका वाटीत काढून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी आता आपण जे कांदा, खोबरं, आलं, लसूण भाजून घेतलेलं होतं तेही थंड झालेलं आहे. आता हे सुद्धा एकदम छान अशा पद्धतीनं बारीक वाटून घ्यायचं. आमटी करण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. तेल टाकून घ्यायचंय. तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घेऊयात. खूप जास्त गरम तेलामध्ये हे खडे मसाले टाकायचे नाहीत, नाहीतर मग ते करपतात. खडे मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे परतले गेले की कढीपत्ता, आपण वाटून घेतलेलं खोबरं आणि कांद्याचं वाटण, आलं लसूण सुद्धा आपण याच्यातच वापरलेलं आहे, हलवून घ्यायचं. वाटण करत असताना आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली नव्हती, तर त्याच्यामुळे एकदम बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आत्ताच तेलात टाकायची, म्हणजे छान असा फ्लेवर लागतो आपल्या आमटीला. वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता कडेने तेल रिलीज व्हायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदूळ मिक्सरला फिरवून घेतलेले होते, त्याची पावडर केली ती टाकून घ्यायचंय आणि बेसन पीठ आणखीन एकदा या तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे पावडर मसाले, हळद, बेडगी मिरची पावडर, घरगुती काळं तिखट, आमटी तुम्हाला किती तिखट करायची आहे या हिशोबानं, धणेपूड, धणेपूड नेहमी थोडीशी जास्त टाकायची. आणि आता अगदी थोडासाच आपण गरम मसाला टाकणार आहोत. हलवून घ्यायचा, याला छान असं तेल सुटलं पाहिजे. मस्त असा या मसाल्यांचा सुगंध रिलीज व्हायला लागलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. पाणी आपल्याला गरम टाकायचंय आणि सुरुवातीला अगदी थोडंसं म्हणजे साधारण अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं.
आणि आता परत आपल्याला जेवढं आवश्यक आहे म्हणजे जितकी आमटी करायची आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी घालत असताना गरमच पाण्याचा वापर करायचा आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान खळखळून अशी याला आता आपण उकळी येऊ देऊया. पाच ते सात मिनिट मस्त अशी ही आपण उकळवून घेतलेली आहे. कटाची आमटी तर तयार झाली. याच्यामध्ये अजिबात आपण येळवणी वापरलेलं नाहीये तरी सुद्धा परफेक्ट अशी याची चव येते. कारण की माझ्यावर विश्वास ठेवून या होळीला तुम्ही अशी आमटी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर डाळ न शिजवता न वाटता जी काही आपण पुरणपोळी केलेली आहे ती सुद्धा ट्राय करा. मला विश्वास आहे की तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. काय होतं, अशा पद्धतीच्या ज्या रेसिपीज आहेत ज्यावेळेस तुम्हाला काहीतरी गडबड असते, घाई असते, पण सण तर सेलिब्रेट करायचा असतो, तर त्यावेळेस या रेसिपीज फायदेशीर अशा ठरतात. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी ट्राय केली होती का? आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन थोड्याशा इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह अशा पद्धतीच्या रेसिपीज घेऊन रोज रात्री नऊ वाजता मी तुमच्यासमोर येत असते. चला तर मग उद्या रात्री भेटूयात, तोपर्यंत बाय.